प्रार्थना हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी.
हॅलो.
मला वाटलं हॅलो.
हा चव्हाण साहेब, हिवऱ्यामधनं बोलतो, ओमकार खैरे.
हा हा बोला ना. हा.
ते हिवऱ्यामध्ये पिंजरा लावला आहे, त्याच्यात भक्षक ठेवलं आहे, ते तुम्ही शेतकऱ्यालाच ठेवायला लावलेलं आहे का?
कोणाला?
शेतकऱ्यालाच?
नाही, कोणता हिरो म्हणतात आपल्या हिवतर्फे नारायण?
खोडदिवरे, खोडदिवऱ्यामध्ये बोरमाळ्यात.
थोडं हिरो ना, हिवतर्फे नारायणगाव ना?
हो.
बरोबर, थांबा मी त्यांना बोलतो. ते काय तसं हे बघा, आता वनरक्षकाकडे समजा जर लई ठिकाणी पिंजरा लावायला असेल तर ठीक आहे, तिथे एखाद्या शेतकऱ्याकडे कोंबडी देऊन तो ठेवू शकतो. पण जर कमी असेल तर मग तो स्वतः जाऊन ठेवस, काय अडचण नाही तसं.
हो, त्यांनी त्यांना शेतकऱ्यालाच सांगितलेलं आहे ठेवायला.
नाही नाही नाही, जर आता ते रिलेशन समजा, जर समजा प्रत्येक वेळेस जाऊन तिथं ठेवायचं असेल रोज, आता कसं एका ठिकाणी पिंजरा लावला तर 8-8 दिवस, 4-4 दिवस आपल्याला भक्ष्य तिथं ठेवून रोज त्याचा चारा पाणी करावं लागतं. भक्ष्य ठेवलं तर ते भक्ष्याला परत काढून चारा पाणी करावं लागतं. जर समजा तिथलं शेतकरी जर तयार असेल तर ठीक, नसेल तर वनरक्षक तो पहिलेच.
ठीक ठीक आहे, चालेल. एक मिनिट साहेब, हा, एक मिनिट चालू राहू द्या फोन.
बंधून दिलं.
सर जय शिवराय.
जय शिवराय, बोला.
राजू बोर बोलतोय. अहो त्यांनी गरीब कुटुंब आहे, त्यांनी दोन त्या गावठी कोंबड्या आणून ठेवल्या, तेवढं तरी सहकार्य करायला पाहिजे ना.
हा हा, बोला ना. बरोबर, मी सांगतो त्यांना, मी बोलतो लगेच वनरक्षकाला.
आता आपलं सहकार्य असते ना हो, आता पार तुम हा ना
नाही नाही नाही, तुमचं असतं कायम सहकार्य, पण त्यांचं आहे ना चारा पाणी तरी थोडं काय चला आपल्या लोकांनी शेतकऱ्यांनी.
चारा बिरा करते ते, पण ते कोंबडी आता त्यांनी त्या गावठी कोंबड्या आणल्यात काय 500-500-600 रुपयाला, माहिती काय झाले आता.
मी सांगतो. हा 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 हा. का? नाही नाही नाही, ते सांगतो मी वनरक्षकाला सांगतो.
वाघ हे सांभाळायचा आणि त्याची खाद्य ते आपण सांभाळायचं काय हो, आता कुठं न्यायचं नाही सांगा ना साहेब.
आणि तिचे भक्ष्य पण समजायचं, पिंजरा पण समजलं होतं. नाही, मी बोलतो स्वतः वैयक्तिक लगेच.
हा ना, हा ना, तर आमचा आहे ना तुमच्या अजिबात रोष नाही, तुम्ही पण हातबल झालेले आहेत, परंतु आता तुमच्या हातात राहिलेलं नाही काही.
नाही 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 नाही, बोलतो बोलतो मी, बोलतो मी. हा तसं. हा. नाही नाही, लय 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 हाल चालू आहे. मी तर म्हणतो, हे बघा, मला ओतूरचे आणि जुन्नरचे बिबटे हँडल करणं लय हाल चालले असे.
पण जेवढं तुम्हाला आहे ना, जेवढं हा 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 जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करा.
हो हो, करतो करतो, बोलतो मी ते.
आणि तुम्हाला काय वाटतं होईल का नाही बिबट मुक्त? म्हणजे आमच्या प्रयत्नांना समजा भविष्यात आम्ही काही प्रयत्न केली तर तुम्हाला काय वाटतं यश येईन का नाही येईन बुवा, काय कायद्याच्या अडचणी सॉल्व्ह होतील का नाही असं?
हो आता, हो ना, आता काय होतंय. हा, सध्या कायद्याची अडचण चालू आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर सगळं ठप्प आहे. पण मी एकदा बोलतो तुम्हाला निवांत, आपण करू.
हा, ते आम्ही ना फेब्रुवारी महिन्यात आंदोलन करणार आहे.
हा हो. कधी आधी एकदा या तुम्ही, मी सांगतो तुम्हाला कसं काय काय स्ट्रॅटेजी.
नाही नाही, तुमचं मार्गदर्शन घेणारे, अभ्यास करणारे, काय करता येईल बुवा आपल्याला.
हा हा, तुम्ही या एकदा, आलं की मी सांगतो तुम्हाला कसं करायचं काय करायचं.
हो हो. आणि ऐका ना सर, आता ठोकळे साहेब गेले, त्यांना बुवा भावपूर्ण श्रद्धांजली, परंतु तुम्हाला जमतंय का सगळे हँडल करायला?
हो हो. हा. हो.
नाही तर माणूस मागवा.
नाही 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 नाही, माणूस मागवतो, मी तेच म्हणतो, तुम्ही एक दिवस या, मी सांगतो तुम्हाला काय करायचं काय नाही. माणूस आणावं लागला आपल्याला, एवढं हँडल होणार नाही.
हा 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 हा
अख्ख्या तालुक्यात 400-500 बिबटे, आमचे नुसार आकडा नाही, एवढे बिबटे समजणं सोपं नाही ना, असं होतं.
हा हा हा
मी तुम्हाला सांगतो तसं, तुम्ही एकदा आले की मी आता थोडं ट्रेनिंगला आहे पुण्याला, तुम्ही आले की या मग आपण भेटू मग.
बर ठीक आहे ठीक आहे.
हा, चहाला या कधी.
तेवढं बघा, ते बक्षाचं बघा सर.
हो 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 हो, चालतं. हो.
आणि एका दोन पिंजरे अजून वाढवा थोडे आहे ना.
बरं बरं, असं तर पाहतो मी. हा, सांगतो मी. हो.
हा, थोडं पुढच्या बाजूला आहे, बोरमाळ्याच्या बाजूला
इकडं पण
बरं बरं, चालतं, सांगतो मी कॉन्टॅक्ट करायला.
त्यांना कॉन्टॅक्ट करायला सांगा. आणि अहो काल इथून गेले
हो हो.
रात्री हल्ला झाला.
ना, तो तरस सापडल्यानंतर तरस ज्यावेळी इथून गेला त्यावेळी परत एक कुत्रे नेले वाघाने.
हा हा, अवघड विषय आहे.
हा ना, मग ते असं लयच अवघड झाले हो, काही आता अवघड झाले.
चालेल, सांगतो मी तसं.
चालते चालते साहेब, ओके ओके, जय शिवराय.
हो, हो.